चिखली घरकुल येथील 6 जण धुळवड साजरे करण्यासाठी मावळ येथील इंद्रायणीच्या डोहात पोहण्यासाठी गेले असता यातील 6 जण इंद्रायणीच्या डोहात पोहण्यासाठी पाण्यात उतरले. पोहून झाल्यानंतर काही जण बाहेर आले, पण त्यांच्यातील एक मित्र पाण्यामध्येच राहिला. त्याला पाण्याचा अंदाज न आल्याने तो बुडू लागला. हा सगळा प्रकार त्याच्या मित्रांनी पाहिला आणि मित्रांनी त्याला वाचवण्यासाठी इंद्रायणीच्या डोहात थेट उडी घेतली. परंतु वाचवायला गेलेल्या तिन्ही मित्रांना पाण्याचा अंदाज न आल्याने तेही बघता बघता पाण्यात बुडू लागले. परंतु ज्याला वाचवण्यासाठी 3 मित्रांनी उडी घेतली तो मात्र यामध्ये वाचलाय. धुळवडीचा रंग या मित्रांच्या जीवावर बेतलाय. इंद्रायणी नदीच्या डोहात बुडून 3 जणांचा दुर्दैवी मृत्यू झालाय. देहू रोडच्या इंद्रायणी नदीच्या बोरकेवाडी बंधाऱ्यात बुडून 3 जणांचा मृत्यू झालाय. मित्राला वाचवण्यासाठी पाण्यात उडी घेतलेल्या 3 मित्रांचा बुडून मृत्यू झालाय. हे सर्व चिखली घरकुल येथील आहेत. धुळवड साजरी करण्यासाठी बाहेर पडलेल्या मित्रांपैकी एक मित्र बुडू लागल्याने त्याला वाचवण्यासाठी गेलेल्या 3 मित्रांचा बुडून मृत्यू झालाय. देहू रोडच्या इंद्रायणी नदीवरील बेडकेवाडी बंधाऱ्यात ही घटना घडली आहे. मृत्युमुखी पडलेल्यांची नावे दिलीप आगमे, आकाश गोरडे आणि गौतम कांबळे अशी या दुर्घटनेतील मृतांची नावे आहेत. 6 तरुण पोहण्यासाठी पाण्यात उतरले होते. त्यापैकी एक तरुण बुडत असताना त्याला वाचवायला त्याचे 3 मित्र गेले. बुडणारा तरुण वाचला, मात्र त्याच्या 3 मित्रांचा पाण्यात बुडून दुर्दैवी मृत्यू झालाय. पाण्याच्या खोलीचा अंदाज न आल्याने ही घटना घडली आहे. घटनास्थळी वन्यजीव रक्षक आणि मावळची टीम, देहूरोड पोलीस पथकाने या तरुणांना पाण्यातून बाहेर काढले. पाण्यात बुडून मृत्युमुखी पडलेल्या मृतांना पिंपरी चिंचवड यशवंतराव रुग्णालयातील डॉक्टरांनी या 3 जणांना मृत घोषित केलं आहे.